सरपंचाचा हत्या झाली किंवा असे प्रकार घडत आहेत, याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजाला काय सांगावं असं वाटतं तुम्हाला?
मला आता बीडच्या प्रकरणाबद्दल जर ब- बोलायचं झालं तर आता बीडचं प्रकरण एवढं अ, मोठं झालेलं आहे की ते बीडचं प्रकरण राहिलं साईडला आणि त्याच्या त्यावरती राजकारण चालू झालेलं आहे.
हं.
विविध पार्ट्या पार्ट्याचे पदाधिकारी असतील किंवा काही आमदार खासदार असतील, त्यांचं वेगवेगळे स्टेटमेंट आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी प्रत्येकजण वेगवेगळ्या आपल्या सोयीनुसार पर्याय काढत किंवा बोलण्याची पद्धत बदलत आहे.
हं. हं. हं.
ते प्रकरण जे आहे ते प्रकरण राहिलंच साईडला.
हं.
ते बाकीच्याच गोष्टी, कुणाची तर हिस्ट्री काढा, कुणाच्या तर बद्दल टोकाची भूमिका घ्या, कुणाला तर ट्रोल करा, ह्याचं ट्रोल झालं की दुसऱ्याला ट्रोल करा, ह्या गोष्टी करत करत त्या ज्या ज्यांना खरा न्याय हवा आहे तो न्याय तर काय भेटना झालेला आहे.
हं. हं. हं.
आज मला सांगा, बऱ्याच महाराष्ट्रामध्ये अशी लोकं आहेत, कितीतरी वर्षापूर्वीचे केसेस असेच पेंडिंग.